मित्रा, ताई, मामा, मावशी, वेळ कमी आहे म्हणून पत्रिका व्हॉट्सॲपला पाठवली आहे. सात मेला लग्न आहे. मुहूर्त सकाळी सात ते सायंकाळी पाच पर्यंत. तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळं आम्ही बळकट आणि सक्षम होणार आहोत. प्रश्न पडला ना, आता हे काय नवीन लग्नाचं? येत्या सात मे रोजी लोकशाहीचा उत्सव येतोय. या दिवशी मतदानाचा पवित्र अधिकार सर्वांना बजावायचा आहे. यासाठीच मतदान किती महत्त्वाचं आहे याची जनजागृती करणारी ही लग्नपत्रिका सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. पाहूया Maharashtra Maza डिजिटल न्यूज चॅनलच्या वेंगुर्ले प्रतिनिधींचा स्पेशल रिपोर्ट. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क बजावणं किती महत्त्वाचं आहे हे सांगण्याचे वेगवेगळे मार्ग असतात. त्यापैकी लोकांच्या हृदयाला भिडणारा हा एक मार्ग आहे. लग्नाची पत्रिका हा सर्वांच्या जिव्हाळ्याचाच विषय. अशाच एका पत्रिकेतून लोकशाहीमध्ये सामान्य मतदारांच्या मतदान करण्याला किती महत्त्व आहे हे अधोरेखित केलंय, जे या पत्रिकेद्वारे आपल्याला दिसून येते. लोकशाहीमध्ये राजकीय पक्ष, राजकीय पक्षांचे अजेंडे किंवा राजकीय पक्षांच्या भूमिका या सर्वांपेक्षा सामान्य नागरिकाच्या मतदानाला फारच महत्त्व आहे. भारतामध्ये मतदानाची टक्केवारी फारशी समाधानकारक नसते. निवडणूक आयोग असो, स्वयंसेवी संस्था, राजकीय पक्ष मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी भरपूर प्रयत्नही करत असतात, परंतु भारतीय नागरिकांमध्ये मतदानाविषयी फारशी उत्सुकता मात्र दिसून येत नाही. त्यामुळे ही टक्केवारी सत्तर टक्केपेक्षा जास्त बाहेर फारशी गेलेली आढळून येत नाही. खास करून लोकसभेच्या निवडणुकीत ती सत्तर टक्केच्या आतच राहते. लोकल निवडणुकांमध्ये हे प्रमाण थोडं अधिक असल्याचं आढळून आलंय, परंतु सर्वात महत्त्वाच्या निवडणुकीला मात्र ही टक्केवारी कमीच दिसून येते. या मतदान करण्याबाबत लोकशाहीत मतदार राजा जो असतो, नागरिक जो असतो, त्यांना मतदान करण्याबाबत उद्बोधन करणारी अशी ही पत्रिका आहे.